सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिके संपन्न. सांगली येथील कृष्णा नदीच्या सरकारी घाट परिसर येथे संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिके घेण्यात आली. संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवितहानी टाळण्यासाठी जिल्हा आणि महापालिका प्रशासनाकडून तयारीला वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा आपत्ती निवारण कक्ष आणि महापालिका आपत्ती निवारण केंद्र यांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदी पात्रात आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी व आयुक्त महोदय यांनी नदीपात्रात बोटीतून फेरफटका मारत नदीपात्र तसेच परिसराची पाहणी केली. यावेळी नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचे प्रात्यक्षिक महापालिका अग्निशमन विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आले. या प्रात्यक्षिकानंतर माध्यमांशी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले की, संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व निवारण केंद्र तसेच महापालिका यंत्रणा ही सर्व ताकदीनिशी सज्ज आहे. आपत्तीची उपस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आमची यंत्रणा सज्ज आहे. कोणत्याही प्रकारे जीवितहानी होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत, असेही सांगितले. यावेळी बोलताना आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले की, महापालिकेच्या वतीने अग्निशमन विभाग व आणीबाणी सेवा ही अलर्ट मोडवर करण्यात आली आहे. तसेच चारही प्रभागात 24 तास आपत्कालीन मदत कक्ष सुरू करीत आहोत. यामुळे नागरिकांना कोणत्याही मदतीची आपत्कालीन नंबर आपत्कालीन कक्षाचा फायदा होईल. तसेच पूर परिस्थिती उद्भवल्यास पूरस्थिती भागातील नागरिकांसाठी तात्पुरत्या निवारा केंद्राची उभारणी केली जाणार असून त्याचे नियोजनसुद्धा करण्यात आले आहे. नागरिकांनी आपत्ती काळात पाणी वाढण्यापूर्वी स्वतःहून स्थलांतर करावे किंवा महापालिकेच्या निवारा केंद्रामध्ये निवारा घ्यावा, असे आवाहनही आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले. या प्रात्यक्षिकास अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त तथा नगरसचिव सहदेव कावडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जिल्हा आपत्ती नियोजन अधिकारी श्री नदाफ, महापालिकेचे अग्निशमन अधिकारी सुनील माळी, मालमत्ता अधीक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, उपअभियंता महेश मदने, रॉयल कृष्णा बोट क्लबचे दत्ता पाटील यांच्यासहित अग्निशमन जवान उपस्थित होते.